नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपलं स्वागत आहे आपल्या चॅनल आपली नातीवर. मी आहे अर्चना आणि आज मी तुमच्याशी बोलणार आहे एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर. दिवाळीच्या साफसफाईदरम्यान घरातून कोणत्या वस्तू आपण लगेच बाहेर काढाव्या? हो मित्रांनो, दिवाळी म्हणजे फक्त दिवे लावणे आणि सजावट नाही, तर आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करून सकारात्मकता निर्माण करण्याचा सण आहे. पण यासाठी काही गोष्टी आपण घरातून तात्काळ बाहेर काढल्या पाहिजेत. चला तर मग बघूया त्या कोणत्या आहेत. तर पहिलं आहे बंद पडलेली किंवा तुटलेली घड्याळं. घरात जर एखादी घड्याळ बंद पडलेली आहे किंवा तुटलेली आहे तर ती घरात ठेवू नका. अशा घड्याळामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, कामांमध्ये अडथळे येतात आणि आपल्या जीवनात प्रगती थांबते. म्हणून दिवाळीच्या साफसफाईत सर्वात आधी बंद घड्याळे बाहेर काढा. नंबर 2, तुटलेले आरसे. तुटलेल्या आरशात आपला चेहरा पाहणं अत्यंत अशुभ मानलं जातं. विशेषतः विवाहित महिलांनी तर असं अजिबात करू नये. अशा आरशांमुळे आयुष्याची ऊर्जा कमी होते आणि घरात तणाव वाढतो. म्हणून दिवाळीच्या साफसफाईत तुटलेला दर्पण ताबडतोब घरातून काढून टाका. नंबर 3, तुटलेले फर्निचर. खुर्ची, टेबल, कपाट, पलंग किंवा इतर कोणतंही फर्निचर तुटलेलं असेल तर ते रिपेअर करून घ्या आणि जर ते वापरण्यायोग्य राहिलं नसेल तर फेकून द्या. तुटलेल्या वस्तूंमुळे घरात अडचणी आणि आर्थिक अडथळे निर्माण होतात. नंबर 4, तुटलेले फोटो फ्रेम किंवा काच. घरात लावलेले फोटो फ्रेम जर तुटलेले असतील, काच फुटलेली असेल तर ती नक्की काढून टाका. अशा वस्तूंमुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. जर दुरुस्त होऊ शकत असेल तर करा, नाहीतर लगेच घरातून हटवा. नंबर 5, तुटलेल्या चपल्या, जुनी खेळणी, फाटके बेडशीट. अशा फाटलेल्या, वापरायच्या लायकीच्या नसलेल्या वस्तू दिवाळीच्या साफसफाईत नक्की फेकून द्या. या वस्तू घरात ठेवणं अशुभ मानलं जातं. नंबर 6, जुने दिवे. मित्रांनो, ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. गेल्या वर्षीचे जुने दिवे या वर्षीच्या दिवाळीत वापरू नका. आपल्या शास्त्रानुसार जुने दिवे वापरणं निषिद्ध आहे. दिवाळी म्हणजे नवीन ऊर्जेचा सण, म्हणून नवीन दिव्यांना स्थान द्या. नंबर 7, तुटलेली झाडू किंवा सूप. घरात तुटलेली झाडू किंवा छोटी झालेली झाडू ठेवणंही वाईट असतं. अशा झाडूंमुळे घरात पैशाची गळती आणि अस्थिरता निर्माण होते. म्हणून दिवाळीच्या साफसफाईत तुटलेला झाडू किंवा सूपही फेकून द्या. नंबर 8, तुटलेल्या मूर्ती. आपल्या पूजाघरात जर एखाद्या देवाची मूर्ती किंचितसुद्धा तुटली असेल तर त्या मूर्तीने पूजा करणे चुकीचं आहे. अशा मूर्तींना आदराने नदीत विसर्जित करा किंवा योग्य विधीने दूर करा. असे केल्याने देवी देवतांची कृपा कायम राहते.
वास्तुशास्त्रानुसार जर तुमचं घर नवीन बांधलं जात असेल तर लक्षात ठेवा, पूजा घर नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला असावं. या दिशेला केलेली पूजा अधिक फलदायी मानली जाते. म्हणून मित्रांनो, या दिवाळीत साफसफाई करताना या सर्व गोष्टींकडे थोडं लक्ष द्या. या लहानशा बदलामुळे तुमच्या घरात आनंद, समृद्धी आणि देवी लक्ष्मीची कृपा नक्की वाढेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि चॅनल आपली नातीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे पुढील व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तोपर्यंत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद आणि शुभ दीपावली.